तुंगनाथ महादेव मंदिराचे अद्भुत रहस्य, जगातील सर्वात उंच शिवमंदिर. सह्याद्रीचा गड नसेल ना हिमालयाचं उंच शिखर, पण तरीही या एका जागेवर उभं आहे जगातील सर्वात उंच शिवमंदिर, तुंगनाथ महादेव. हजारो वर्षांपूर्वी पांडवांनी शोधलेलं हे स्थान आजही शिवभक्तांच्या हृदयात अढळ स्थान मिळवून आहे. पण हे मंदिर इतकं खास का आहे? यामागची पौराणिक कथा काय आहे? आणि खरंच Mahadev आजही इथे ध्यानस्थ आहेत का? चला, आपण आज एक यात्रा करणार आहोत तुंगनाथांच्या दिव्य, पवित्र आणि रहस्यमय विश्वात. तुंगनाथ हा शब्द दोन भागांमधून बनलाय. तुंग म्हणजे उंच आणि नाथ म्हणजे स्वामी, म्हणजेच उंचावर असलेले प्रभू, म्हणजेच Mahadev. हे मंदिर उभं आहे तेरा हजार पाचशे फूट उंचीवर, उत्तराखंडामधील रुद्रप्रयाग जिल्ह्यात, आणि हे पंचकेदारांपैकी एक केदार मानलं जातं. पण याचं वैशिष्ट्य इतकंच नाही. या मंदिराच्या ठिकाणी भगवान शिवांचे हात प्रकट झाले होते. महाभारत युद्धानंतर पांडवांना वाटलं की आपल्याकडून खूप पाप झाले, विशेषतः आपल्या नातेवाईकांचा संहार. त्यांनी भगवान शिवांची क्षमा मागण्यासाठी हिमालयात तपश्चर्या सुरू केली. पण शिव रुष्ट होते. त्यांनी रूप बदलून गायीचं रूप धारण केलं आणि लपले. जेव्हा भीमने त्या गायीला ओळखलं आणि पकडायचा प्रयत्न केला, तेव्हा शिव भूमीत सामावले. त्यांच्या शरीराचे पाच भाग पाच ठिकाणी प्रकट झाले, त्याला PanchKedar म्हणतात. आणि तुंगनाथ म्हणजे जिथे शिवाचे हात प्रकट झाले. तुंगनाथ मंदिर हे पाच हजार वर्षांपूर्वी पांडवांनी बांधलेलं मानलं जातं. हे मंदिर फारसं मोठं नाही, पण त्याची उंची आणि ऊर्जेची जाणीव जबरदस्त आहे. यात मुख्य शिवलिंग आहे आणि बाजूला नंदीची मूर्ती. मंदिराचं बांधकाम काठगोदाम दगडांनी झालेलं आहे, ज्यामध्ये नागमोडी आकाराचे कोरीव दगड वापरले गेले आहेत. मंदिराचा दरवाजा फक्त एप्रिल ते नोव्हेंबर या काळात उघडतो, कारण त्यानंतर संपूर्ण परिसर बर्फात गडप होतो.
तुंगनाथ परिसर म्हणजे मानव आणि निसर्ग यांचं अद्वितीय मिलन. समोर चोखंबा, नंदादेवी आणि केदारनाथांचे उंच बर्फाच्छादित डोंगर आणि मनोमत शांत, निश्चल, उंच असलेलं तुंगनाथ महादेव मंदिर. हे मंदिर चंद्रशिला ट्रेकच्या मार्गावर आहे आणि इथं येणाऱ्या प्रत्येकाला एक अनोखी आध्यात्मिक अनुभूती मिळते. थंडी, उंची, थकवा सगळं पार करतं. भक्त इथे फक्त एका इच्छेने येतात, महादेवांच्या दर्शनासाठी. तुंगनाथ म्हणजे केवळ मंदिर नाही, ती आहे ध्यान, समर्पण आणि साधनेची जागा. असं म्हणतात की जो इथे येतो त्याच्या मनात असलेली दुःख विरघळतात आणि एक नवीन ऊर्जेचा संचार होतो. काही संत सांगतात की इथे येताना मन पूर्ण शांत असावं, कारण Mahadev इथे अजूनही ध्यानस्थ आहेत. चंद्रशिला टेकडीवर पोहोचल्यावर सूर्योदय पाहणं ही एक अलौकिक अनुभूती असते, जिथून तुम्हाला तीस पेक्षा जास्त हिमालय पर्वत शिखर दिसतात. तुंगनाथ मंदिर गाठण्यासाठी येणारी यात्रा फार अविस्मरणीय असते. हे मंदिर गाठण्यासाठी ट्रेक चोपता गावपासून सुरू होतो, जो सुमारे तीन पॉईंट पाच किमीचा आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला देवदार झाडं, बर्फाचे खडे आणि मधूनच झेपवणारे ढग आणि त्या सर्वात मधोमध एक शांत मार्ग, जिथे प्रत्येक पाऊल ध्यानात बदलतं. अनेक ट्रेकर आणि श्रद्धाळू सांगतात की इथं पोहोचल्यावर आपण स्वतःला विसरतो आणि महादेवाला अनुभवतो. तुंगनाथ ही केवळ एक ट्रेक डेस्टिनेशन नाही, हा आहे इतिहास, अध्यात्म आणि देवत्व यांचं संगमस्थान. पांडव, शिव, चक्रव्यूह, युद्ध आणि मोक्ष हे सगळं इथल्या दगडात खोलवर कोरलेलं आहे. असं मानलं जातं की जो तुंगनाथाच्या पवित्र शिखरावर महादेवांचे दर्शन घेतो त्याला पुनर्जन्मांपासून मुक्ती मिळते.
याच्या मंदिराजवळ रावण शिवलिंग असलेलं ठिकाण आहे, जिथे रावणाने शिवाला प्रसन्न करण्यासाठी तप केले होते. म्हणजे तुंगनाथाचा परिसर अनेक युगांचा साक्षीदार आहे. आपण जेव्हा शिव म्हणतो तेव्हा आपण केवळ देवतेबद्दल बोलत नाही, आपण बोलतो निसर्गाशी एकरूप झालेल्या शक्तीबद्दल. आणि तुंगनाथ हे त्या शक्तीचं प्रत्यक्ष स्वरूप आहे. एकदा इथं पोहोचल्यावर आपण फक्त दर्शन घेत नाही, आपण स्वतःला शोधतो. आणि हेच आहे तुंगनाथ महादेवांचं खरं गूढ. जर ही कथा, ही यात्रा आणि हे मंदिर तुमच्या मनाला भिडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये लिहा, तुम्ही कधी तुंगनाथाला गेलात का, किंवा स्वप्न आहे का महादेवांच्या त्या उंच मंदिरात पोहोचण्याचं? पुढच्या भागात आपण भेटू अशाच एका पवित्र, पौराणिक आणि अविस्मरणीय स्थळाची कथा घेऊन.